पाचशे किलोमीटरहून समाजासाठी आणि आपला समाज कुठेतरी प्रगत व्हावा, जागृत व्हावा आणि निश्चितपणानं गोपीचंद पडळकर साहेब आपल्या जत तालुक्यातून उभारलेत आणि इतक्या दूरवरून येऊन आमच्यासारख्या छोट्याशा गावामध्ये या ठिकाणी समाजामध्ये लोकांमध्ये प्रबोधन करण्याचं काम अं, Sharda tai Pandhre मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आमच्या गावच्या वतीनं अं, सुरुवातीला मी खूप खूप अं, स्वागत करतो, टाळ्या वाजवून स्वागत करतो. त्यांनी या ठिकाणी मांडलेले विचार, त्यांच्याकडे असणारी जिद्द, चिकाटी आणि त्या धनगर समाज मेंढपाळ या महामंडळाच्या त्या सदस्य आहेत आणि त्यांच्या माध्यमातून भविष्यात अशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम व्हावं या मी शुभेच्छा देतो आणि त्यांचा सत्कार आमच्या गावचे युवा नेते गणपत राजगे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.